लिंबूला ते लिंबू नाही बरं जाऊ दे कढीपत्ता घेऊन जाते म्हणजे पोळ्यांचा कार्यक्रम आहे प्रिया अग का काम हा उरक आहे बोल ना निकू काही नाही अगं कि गे, कडीपत्ता गेला हा का मग घेतला का हा घेतात घरी हा मग लिंब घ्यायची त्याला बारीक बारीक आहे पिकले नसतील ना अजून म्हटलं फक्त कडीपत्ता घेऊन जा हा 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 म्हणजे तुझं काम आवरलं का हा माझं सगळं आवरलंय काय ग बाई किती काम करते ग तू अगं करावं लागतं आता मी नाही करणार तर कुम करीन ते आहेच बाई माय घरी तर नवकर चावकर लावलेत बा माझ्या नवऱ्याने तसं तुझ्या नाही लावले का नाही नोकऱ्यांची काय गरज आहे सगळं काय बात मारती तू तु। तुझा नवरा शेतात काम करतो हे करतो आणि तो म्हणणार का बाई तुला हा नोकर ठेवू का हे करू बघ गळ्यात तरी काय आहे का तुझ्या फुटका मणी नुसता ते बी नकलीच आसन हातातलं नकलीच असन माझ्या नवरान बघ माझ्यासाठी किती काय काय केलंय जनव्याने काय केलं ग तुझ्या हा तुझ्यासाठी किती वर्ष झाली तुमच्या लागणार तसे झाले चार वर्ष झाली आणि त्यामध्ये काही केलं पण नाही तुला दोन वर्ष झाले तर बघ नाण्याने कशी भरले मी कस काय घेतलं तुझं तुझ्या सांग ना कस काय घेतलं तुझं नवऱ्याने माझ्या नवऱ्याने माझ्या का नवरीने काहीच नाही केलं अगं माझ्यासाठी हे सगळं मी बापाकडून घेतलेलं आहे मी हिस्सा मागितला प्रॉपर्टी मधला पण मग तिन्ही बरं दिलं तुला अगं जेवढा मुलाचा हक्क असतो ना तेवढा मुलीचा पण हक्क असतो आणि महागायला काय जातं आहे मग हां आणि हे बघ तुझी परिस्थिती पण चांगली नाही आहे मी बघते एवढ्या दिवसापासून मग तू पण तुझ्या घरी माग हक्क तुझा हक्क आहे बाई म्हणून म्हणते तुला मी एवढं सगळं चांगलं चालू आहे भावाचं मग तू जा ना महाग ना कशाला घरी भीती दिवस काढते आणि काढून काढून किती दिवस काढणार आहे परत तुला पुढचा पण विचार करावा लागेल ना तुझ्या मुलाबाळांचा मग खरं तुझं तेच म्हणते ऐक माझा जरा जा घरीचा माग हा मी आता खर्चच जाते आणि बोलतेस माहिती हा मग काय तर गरभीत राहते बर चल मग मला पण लय काम येतं तू जा नाष्टा टाकारच येते बर राखी काय करते नाना? ये ना काही शेळ्यांना खायला पियाला बांधत होतो काम हां काम उरगलीच म्हणायचं काय आता ना गेलाय गावात गेलाय पण तू अचानक कसं काय आली इकडे आली जरा काम होत तुमच्याकडे एवढं काय महत्त्वाचं काम काढलं पाहुण नाही काय नाही तू एकटीच आली हा एकटीच आली कारण मला एकट्यालाच बोलायच होतं तुमच्याशी का ग काय बांधली बिंडली काय पाहुणे बरोबर नाही तसं पर... काही नाही पण मग काय दुसरं काय मोठ कारण असणार आहे बोल काय काम काय बोल ना तुम्ही बघा ना दादा एवढा मोठा बंगला बांधून दिला घर <laughs> बांधून दिलं त्याच्या नावावर सगळं प्रॉपर्टी तुम्ही त्याच्याच नाव करून टाकली अगं मग आता पोरं स्वरांसाठीच करतोय ना आम्ही आता त्याच्यासाठी नाही तर कोणासाठी करायचं अहो दादा किती सुखात राहतो आणि मी मी किती साध्या घरात राहते तुमचं आहे बाबा चांगलं सुखात आरामात चालल सगळं पण माझ्या बघताय का माझ्याक लक्ष देतात का अहो माझा नवरा सगळं शेती पाणी करतो दिवसभर तिकडत राहतो अगं मग त्यात वाईट काय आपल्या रानात कष्ट करायला लाज वाटली पाहिजे का माणसाला अगं उलट चांगले कष्ट करताय तुम्ही मेहनतीने कमवा आपण बी आधी गरीबच होतो ना हे बघ कष्ट केल्याने दिवस बदलतात माणसाचं कष्ट करा चांगला दिवस येते तुम्हाला बी हो काही काय बोलते तू काही काही नाही बोलत मी ती गंज कष्ट करतात मी पाहते त्यांच्याकडं पण आता मी पण बघत राहते अहो शेधाच्या बाया बघा ना तुम्हीच अहो किती सोनं नाणा घालुकलं फिरत्यात अगं दुसऱ्यांनी गाळ्यात सरी घातली म्हणून आपण दोरी घालायची का याच्यात त्याच्याकडं बघून नाही चालत हे बघा ना आता मी जे काय नाही ते डायरेक्ट स्पष्टच बोलत तुम्हाला जसं तुम्ही दादाला सगळं नाव करून दिले ना तसं मला पण आता ह्या याच्यामध्ये मला माझा हिस्सा पाहिजे हिस्सा पाहिजे हां अरे काय बोलती तू तुला कळतं का हा मला सगळं कळते आणि मला ना आता माझं नाव तुम्ही पण करून द्या जसं तुम्ही त्याचं नाव करून दिले ना सगळं तर त्याला सांगा मला अर्धा हिस्सा पाहिजे म्हणून अगं पण आताच कुठं भावाला चांगले दिवस आले आहेत तर तू लगेच हे काय खुळ काढले डोक्यात भरलं काय हे डोक्यात नाही कुणी काय भरलं तुम्हीच किती भेदभाव करता बघा ना त्याच्यासाठी सगळं बंगला का उभा केला तुम्ही आणि माझ्यासाठी मला काय केलं तिकडं मी आम्हाला चिखलत राबवायला पाठवलं तुम्ही अगं लाज वाटली पाहिजे तुला काय केलं म्हणून काय विचारते आत्तापर्यंत तुला लहानाची मोठी केली स्वतःच्या पायावर उभी केली शिक्षणाला खर्च केला तुझा काय ते लाड पुरवले ते कर्तव्य असतं आईबापाचं आणि ते का तुम्हीच नाही केलं प्रत्येक आई बाप तेच करत आणि पुरीच तिचं काहीच कर्तव्य नसतं का तिने कागद घेऊन हिशोबच मांडायचं आईबापा बरोबर मग आता का पुरी पण आईबापाला सांभाळायचं का मी पोरगा काय कामच आहे हे बघा नाना मला बाकीच काहीच माहिती नाही आणि तुम्ही म्हणते ना काय एवढं वर्ष सांभाळलं बिंबळलं मग काय नाही केले तुम्ही आणि मला ना माझा हिस्सा पाहिजे ना जसं तुम्ही दादाला दिला तसं मला पण मामा हिस्सा पाहिजे तुम्हाला जमणार आहे का नाही मला मला नीट सांगा माहिती हिस्सा कसा घ्यायचा ते कोर्टात जाईन केस करेन आणि माझ्या नावाचा हिस्सा मी बरोबर घेऊन टाकेन हे बघ पुरी तुला काय पाहिजे तो हिस्सा पण हात जोडतो बाई आपल्या घराची लाच चावत नको आतापर्यंत तुझा अठ्ठामीस पूर्वत आलोय लहानपणापासून तुझी एवढीच इच्छा आहे ना की भावाच नवऱ्याला द्यायचंय तुझ्या देतो मी आणि मी का दुसऱ्याच मागत नाही मी माझा स्वतःचाच हिस्सा मागते तुझं तू तु तुझाच हिस्सा मागती नाहीतरी आताय ना दोंडेचा सण आलाय या पाहुण्यांना घेऊन तुला काय हिस्सा पाहिजे ना तुझा देऊन टाकतो मी ठीक आहे आणि ते आले ना त्याला दोन तीन तोळ्याचे सोने सोन्याची अंगठी तरी करा करतो अंगठी करतो चेन करतो ना तुला पाहिजे ते करतो पण कोर्टात बेटात जाऊ नको बाई उगा आपलीला चावाटेव मांडू नको ठीक आहे बर चल आले तर जेवण करून जा काय नको आता चहा घेऊन तव मा चा हॅलो नमस्कार पाहुणे हॅलो बोला नाना। ना ना काय चालले काय नाही शेळ वाज येत होतो गोरांना खायला आणायचंय बर मी काय म्हणतो दोंड्याचा महिना आला आता तर हा किन तुम्ही या इकडे म्हणले जेवायला हा येईन ना हा चालते जरा महत्वाचं काम बी होत तुमच्याकडे कसलं थोडं होतं बरं का कागदाचं काम होत जरा म्हणजे तुम्हाला काय माहितीच नाही का आली होती तुम्हाला काही बोलली नाही का ती कधी दोन तीन दिवस झाले परवा आली होती ती म्हणाली की मला जमिनीतन घरात हिस्सा पाहिजे आणि कधी झालंय तुम्हाला माहितीच नाही काय अजिबात नाही पर्वत आली होती ती बर बर ठीक आहे येतो मी ठीक आहे चालते या मग नक्की नाना, ना जेवण मात्र लय भारी झालं असं इतकं जेवण झालं की असं वाटतं इथंच अंग टाकावा सुस्ती आल्यासारखं झालंय मग आम्ही तेच म्हणतोय आलाय सरशी मुक्कावा एक दिवस गडबड माझ्या माग नाही थांबला असतो पण काय झालंय माझ्या बहिणी आल्या त्यांना जेवण पण इथं नको अडचणी यायला आणि आपल्याला तिथं सहाय्य करायला जायचं काय त्यांनी हिस्सा मागितलाय त्यांच्या वाट्यात त्यांना जमीन नको द्यायला मग तुम्ही म्हणले मग तुला काय सांगायचं जमीन त्यांची माझ्या बापाची आम्ही चार पोरं द्यायला तुमचं कर्तव्य सांगाव काहीतरी बायकुल काय सांगायचं बायको सांगायचारखा जमीन त्यात तुझं काय मला फक्त माझ्या म्हणायचं काय अडचण नाही घ्या तुमची तुम्हाला हा पण मग मला पोटा पाण्यापुरती पंचवीस टक्के कशाला लागते त्यांचं तेवढं काय होणार एवढं आपल्याकडे तर त्याच्याकडनं आज काही झालं नाही आपल्याकडून आणि एवढं एवढं जमीन काय होणार आहे आपल्या त्याला काय दवा पोटाला किती लागतं रे आयुष्या आपण ते चिकलच घालायचं का आता त्याला काय होतंय काय होत आता बहिणींना त्यांच्या वाट्यात हिस्सा द्यायला नको का एका बापाला जार लेकर आहेत पण त्यांना द्यायला नको त्यांचं पण आपली परिस्थिती बरोबर आहे का नाही आता त्यांना दिलं पाहिजे का नाही आता तू मग त्यामुळेच आपलं यांच्या मागे नको यांच्या पुढे काढाय नको विषय तिथं जाऊन काय असेल ती त्यांना सया देऊन मोकळ हो आपलं काय आपलं आपल्या खोलीत आपलं हाय तेवढं आणि आपल्या वाटायला दोन तीन दोन तीन एकर असन तेवढीच आपण सांभाळायची पण आहे ना त्यांच्या घरी सगळं एवढं काय लागत त्यांना एवढं त्यांच्या घरी असलं पण आपलं द्यावं लागत ना त्यांना असं कस काय बरं बर निघता त्या माझ्या गडबडे चालते, चालते या मग अनपती अंगठी केली ती घेऊन अंगठी जा नाही नाही अंगठी कशाला मी कधी मागितली अंगठी दिलं तेवढं लय झालं हो का माझी पहिलीच अंगठी उतलेली तुम्ही दरवर्षी एवढं करणं मला नाही नको नकोय मला काही अहो पण असं काय करता पाहून पोरीने आवर्जून सांगितलं होतं आम्हाला अंगठी करा पाहुणे दोन्याच्या महिन्यात होय तू सांगितलं होतो विचारता बरंच काय सांगितलं मला ती ती नाही आता कागदे ती अवघ इकडं त्यासाठीच बोलून घेतलं होतं आम्ही तुम्हाला काय माहिती आहे का आमच्या पुरीने आम्हाला सांगितलं होतं आणि आमची काय हरकत नाही बरं का मी बी सुरुवातीला वाईट वक्त बोललो पण जमिनीचा हिस्सा पाहिजे तिला तवा ही नोटरी कर लागतात काहीला हा त्यासाठीच बोलवलं होतं तू का का हो का का मी कायतरी पहिल्यांदा मागितलंय म्हटलं एवढं सगळ्यात पुरण काय मागितलं काय पिसा मागितला का तू आपण आपली नाही एवढी परिस्थिती म्हणून मग मला वाटलं थोडं बाहेर कढण घ्यावं पण तुम्ही बघता ना शेजारच्या पादरच्यांच किती सोनं आणलं गालूगळ हिंडा शेजारच्या पादरच्यांच काय घेतात ते काय खायला देतात काय तुला पण मला हाय का काही मी असं एवढं ती नकली घेऊन हिंडायचं काय आके लोक मला नाव ठेवलं नकली कधी येते कोण म्हटलं नकली येते अरे निगु आम्ही आपण एक काम करत ती अंगठी तरी घेऊन जाते एवढी अंगठी नको मी कधी मागितली हो अंगठी पोरीने सांगितलं होतं आमच्या कस काय सांगितलं तू असं मी मागितली होती का तुला कधी अग... कष्टाव तुला विश्वास नाही तुझ्या हा दुसऱ्या दाराच जाऊन मागत नाही मी रानात काम करतो काय बिघडलं मग जाऊ द्या केली आता काय त्या अंगठी तुम्हालाच राहू द्या कधी आडे अडचणी वेळी सोनं केलं कधीच व्हायला जात नाही तिच्या नावाने केली ना असू द्या नाव काही नाही काही थोपवलेलं नाही मला विचारलेलं नाही तुम्ही तिला विचारलंय ना आणि तिने ती तिने अकेल गाण ठेवलेली कुठतरी बर ती कागदपत्र घे घे तात्या तुम्ही हिच्या काय नाला लागताय जाऊ द्या शेवटी बापाकडेच मागितले तिने काय फरक कागद काही माझ्यासमोर फाडून टाका बर काढूच ना का माझ्या पुढं अजिबात नाही काढायचा विषय मी मागितलेला नाही तुला जर जरा हे करायचं असेल ना तू इथं या नाही तर कुठं निघून जा मला पाहिजेच नाही मी मागितलंय का हे बघा पाऊले तुम्ही असं चिडीला जाऊ नका आमच्या पुरीला आम्ही तळ हाताच्या फोडावांनी जपली आहे अहो परिस्थिती नव्हती बिघारी कामं करून रस्त्याच्या जा कामाला जाऊन आम्ही तिला वाढवली चांगली शिकवली आणि तुमच्यासारखा निर्विषण निस्वरती जावंही जावंही आहे अहो ह्याच्यापेक्षा जास्त काय पाहिजे आम्हाला अजून पुरीने मागितलं ना तरी आमची काय हरकत नाही बघा तिच्यासाठी आत्तापर्यंत राबराब राबलो आहे आणि तिच्यासाठी काय बी करायची तयारी आहे बापाची भाऊ बहिणीच्या नात्यात येणा वागायला पाहिजे शेजारच्या पादाचे बघून त्यांच्या गळ्यात सोनं बिन बघून मग मला वाटलं माझ्या पंगाळात सोनं पाहिजे त्याच्यामुळं शेजारचे घेते त्यांच्या माहेरकडून हिस्सा मला पण वाटलं मी माझ्या बापाकडून हिस्सा घेईन आणि मी पण सोनंबिनं घालीन पण खरंच चुकलं माझं माझ तुम्ही माझं एवढं प्रेम कराल तुम्ही एका शब्दावर माझ्या मला माफ कर रे एकच काम कर पुरी फक्त भावाला शेवटपर्यंत अंतर देऊ नको आणि पैशात सोन्या त्याचं आहे ना प्रेम तुलू नको कधी अगं भाऊ तुझ्यासाठी काय बी करायला तयार होईल एवढी जमीन द्यायला तयार झालो पण एक शब्दानी बोलला नाही पोरगा आणि मला त्यांच्याकडून कळलं तू तर नाही सांगितलं धोंड्याला जेव्हा आहे म्हणले आग्रह केला एवढा आणि तू एवढं सांगितलं कळलं सुद्धा नाही मला कोणाच्या नादी लागून जर तू असलं केलं ना तर मी आत्ता सांगतो चुकीचं परत मी अजिबात तिला बरं बघणार नाही चुकलं माझ खरंच मला माफ करा खरंच चुकलं ना परत नाही अशी चुकणार ना। ना। माझ्याकडून अगं मला माहितीच होत आम्ही दिलं तरी तू घेणार नाही पाहुणे तुम्ही नका राग मानून घे तिचा नाही राग काय काय कोणाचं तरी ऐकूनच आली होती ती जाऊ दे मरू द्या त्या तुम्ही लय मोठं मन केलेलं आहे तिने कसं नातं ठेवायला पाहिजे होतं तिने लक्षात आलंय आता येऊ का आता आणि आपलं मी खरं सांगायचं म्हणलं तर माझ्या बहिणींनी काय मागितलं नाही त्यांनी पण त्यांच्या आहेत फक्त तुझे डोळे उघडावे यासाठी केले आम्ही जाऊ येऊ का चालते या कधी रागावला तरीही ज्याची माया अमाप आहे तो म्हणजे बाप आहे बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे संकटातून पार करणारी होडी आहे जो कधीही तिखट वागला तरीही आयुष्यभराची गोडी आहे बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे जगणं आपोआप आहे आयुष्याच्या समुद्रात दीपस्तंभाची झाक आहे तो म्हणजे बाप आहे